गौरायांचं आगमन होते आणि गौरायांच्या फराळामध्ये आपण इथे ओल्या नारळाची खुसखुशीत अशी आठ ते दहा दिवस टिकेल अशी करंजी इथे बनवून घेणार आहे. दोन नारळ इथे मी फोडून घेतलेले, सुरीने बारीक काप करून घ्यायचं आणि मिक्सरला असं फिरून घ्यायचं. म्हणजे काय होतं, अगदी बारीक त्याचा किस तयार होतो. तुम्हाला खोबऱ्याचा जितका बारीक किस करता येईल तेवढा बारीक करून घ्या, नाहीतर सरळ तुम्हाला जर वेळ असेल तर खवून घ्या. मिक्सरला आपण बारीक किस करून घेतलेला आहे. एक चमचा तूप घालून काय करायचं आहे आपल्याला, चांगलं मोकळं सुटसुटीत होईपर्यंत हा किस आपल्याला भाजून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातला जो दमटपणा असतो तो कमी झाला पाहिजे. ड्रायफ्रूट यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. खसखस घाला, विलायची पावडर घाला, चिमूटभर मीठ घाला आणि मग गूळ घालून आपल्याला हे सारण पूर्ण कोरडं होऊन द्यायचं आहे. इतकंही कोरडं होऊन देऊ नका की त्याचा गोळा कडक होईल, असं अजिबात सारण करायचं नाही आहे. पण त्यातल्या त्यात पूर्ण असं ते कोरडं झालं पाहिजे, म्हणजे पुरणासारखं आपल्याला सारण इथे बनवून झालेलं आहे. आपलं पीठ मळून घेणार आहे तोपर्यंत सारण आपलं गार होत आहे. इथे मैद्याचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि आपल्या अंदाजानुसारच एकदम कडकडीत असं तूप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. म्हणजे पिठाला जरासं चांगलं असं मॉइश्चरसारखं आणि पीठ असं चांगलं ओलसर तुपट दिसलं पाहिजे, एवढं तूप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. पिठाला तूप चांगलं चोळून घ्यायचं आणि नंतर आपल्याला यामध्ये पाणी घालून पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण करंजीसाठी मळतोय, त्यामुळे पीठ घट्ट अजिबात मळायचं नाही, तर पीठ आपल्याला सैलसर मळून घ्यायचं आहे. जास्तही सैलसर मळायचं नाही आणि जास्तही घट्ट मळायचं नाही. चपातीला मळतो त्यापेक्षा थोडंसं आपल्याला हे घट्ट मळून घ्यायचं आहे, पण जास्त सैलसर नका आणि जास्तही घट्ट नाही. पंधरा मिनटं आपल्याला हे पीठ भिजून द्यायचं आहे, तोपर्यंत आपल्याला इथे साट्या बनवून घेणार आहे. आपण साट्याची करंजी बनवतोय, खूप खुसखुशीत आणि खारीसारखी लागते. मैदा घेतलेला आहे, तुमच्याकडे मैदा असेल तर मैदा घ्या, तांदळाचं पीठ असेल तर तांदळाचं पीठ घ्या. त्यामध्ये तूप घालायचे आणि हे चांगलं हलवून घ्यायचे. थोडंसं घट्टसर करा किंवा तुम्ही असं पहिलं मी जसं केलं होतं अगदी तसं केलं तरी चालेल. तर हा झाला आपला साटा बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर ना तुम्हाला इथे दाखवते मी आपलं जे सारण आहे ते सुकल्यानंतरनं गार झाल्याच्या नंतरनं बघू शकता एकदम सुक्कं आणि मोकळं सुटसुटीत झाले. पीठसुद्धा आपल्याला करंजी बनवण्याच्या अगोदर परत एकदा चांगलं मळून घ्यायचं पाच एक मिनिटभर आणि पातळसर अशा ह्या चपात्या लाटून घ्यायच्या. तुम्हाला जितक्या पातळ लाटता येईल तेवढ्या पातळ ह्या चपात्या तुम्ही लाटण्याचा प्रयत्न करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चपात्या एकसारख्या आकाराच्या लाटण्याचा प्रयत्न करा, म्हणजे एक मोठी एक बारीक असं अजिबात करू नका. तर इथे मी चपात्या लाटून घेतलेल्या. आता तुम्ही इथे तीन चपात्यांचा, चार चपात्यांचा किंवा पाच चपात्यांचा, जास्तीत जास्त तुम्ही इथे पाच चपात्यांचा थर इथे लावू शकता. एक चपाती ठेवलेली आहे, त्यावरती साटा लावून घ्यायचा आहे. साटा लावला की दुसरी चपाती त्यावरती ठेवायची आहे, तिला पण साटा असा या पद्धतीने लावून घ्यायचा. तिसरी ठेवायची, तिलाही साटा लावून घ्यायचा. अशा मी इथे पाच चपात्या एकावरती एक ठेवून साटा लावला आहे. आता इथे आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. रोल चांगला असा घट्टसर रोल बनवून घ्यायचा आणि थोडासा पळपाटावरती म्हणा किंवा कडाप्यावरती त्याला जरासा असा फिरवायचा, म्हणजे रोल ना पातळ जरासा लांब होतो. पुढचा भाग कट करून घ्यायचा आणि नंतर ना आपल्याला याच्या लाट्या कट करून घ्यायच्या. या पद्धतीने मी लाट्या कट करून गेलेल्या आहे. हलक्या हाताने आपल्याला काय करायचं आहे, लाटून घ्यायचे आहे. हलक्या हाताने, जास्त जोर लावायचा नाही. चपातीला लाटताना जेवढा जोर लावतो अगदी तसा जोर लावायचा नाही, तर हलक्या हाताने आपल्याला याची पुरी लाटून घ्यायची. पुरी लाटली की सारण यामध्ये तुम्हाला तुमच्या अंदाजानुसार कितीही ठेवू शकता. पाणी किंवा दूध लावून करंजी व्यवस्थित चिटकून घ्यायची. काट्याच्या चमच्याने डिझाईन बनवून घ्यायची. जर तुमच्याकडे काट्याचा चमचा असेल तर काट्याच्या चमच्याने डिझाईन बनवून घ्या, नसेल तर तुम्ही अशीच डायरेक्ट ठेवली तरी चालेल. तर इथे झाल्या आपल्या करंज्या बनवून तयार. आता आपण इथे करंजी तळून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता डिझाईन खूप छान दिसते काट्याच्या चमच्याची. तर आणि करंज्या बनवल्या की उघड्या ठेवू नका, झाकून ठेवा. जर उघड्या ठेवल्या ना तर करंजी कडक होते, मग खुसखुशीत अजिबात होत नाही. तेल आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं. गरम झालेल्या तेलामध्ये आपल्याला तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्याच करंजी आपल्याला तेलामध्ये सोडायच्या आहे, म्हणजे जास्त सोडू नका, जास्त दाटी अशी करू नका. तर चार माझ्या बरोबर बसलेल्या आहे यामध्ये. आणि नंतर ना अशा खालीवर करून आपल्याला छान असं कुरकुरीतपणा येईपर्यंत, सोनेरी हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तिला तळून घ्यायचे. एकदा हलकासा गोल्डन कलर आला की इथे गॅस मात्र मोठा करायचा. दोन मिनिट अगोदर गॅस मोठा करायचा. तेल चांगलं तापलेलं पाहिजे, करंजीतलं तेल चांगलं सुटलं गेलं पाहिजे आणि मग आपल्याला इथे करंजी काढून घ्यायची. बघू शकता किती छान अशी आपली ही करंजी आलेली आहे. अजिबात विरघळलेली नाही आहे, सुटलेली नाही आहे, कुठंच काय झालेलं नाही, एकदम प्लेन अशी आपली ही करंजी बनवून तयार झालेली. तर या पद्धतीने आपण गौरीच्या फराळामध्ये ओल्या सार ओल्या नारळाची खुसखुशीत कुरकुरीत तुम्हाला आठ दहा दिवस ही सहज टिकू शकते. आठ दहा दिवस ती कुरकुरीतसुद्धा राहू शकते जर या पद्धतीने तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेऊन बनवल्या तर. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून.